नमस्कार, मी Ashish Deepak Desai, founder and director of Drushti Forensic Lab. तर आज आपण एक खळबळजनक प्रकरणावर बोलणार आहोत, जिथे एकाच व्यक्तीच्या दोन सह्या वेगवेगळ्या दस्तावर आढळून आलेल्या होत्या.
होय.
सांगलीमधील हे 1998 मधील प्रकरण आहे. अजूनही ते न्यायप्रविष्ट आहे. 1998 मध्ये हे प्रकरण करण्यात आलेले.
एका व्यक्ती.
व्यक्तीच्या दोन वेगवेगळ्या सह्या केलेल्या होत्या खरेदी पत्रावर. दोन्ही सहीमधील फरक, त्याचा stroke, alignment, slant, pen pressure, pen hold, त्याचबरोबर त्याची लँग्वेज सुद्धा वेगवेगळी होती. आमच्याकडे हे प्रकरण आले. दृष्टी फॉरेन्सिक लॅबने ह्याच्यामध्ये फॉरेन्सिक ॲनालिसिस केले. ह्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळी उपकरणे वापरले, जसं की डिजिटल मायक्रोस्कोप, त्यानंतर स्केल, मॅग्निफाईंग ग्लास, या सर्व गोष्टींचा आम्ही त्याच्यामध्ये वापर केला. आम्हाला त्या सहीमधील फरक तर दिसून आलाच, त्याचबरोबर त्याचे क्लास कॅरेक्टर व इंडिव्हिज्युअल कॅरेक्टरसुद्धा वेगवेगळे होते. आणि ते काय वेगवेगळे होते ते तुमच्यासाठी. आम्हाला याच्यावरून दिसून आले की ह्या दोन वेगळ्या सह्या आहेत आणि दोन वेगवेगळ्या व्यक्तींनी केलेल्या आहेत. तुमचं मत काय हे मला कमेंटमध्ये नक्की. आम्ही पक्षकारांना आमचा हा रिपोर्ट बनवून दिला. त्यांना सांगितले की ह्या दोन्ही सह्या जुळत नाहीत आणि या खरेदीपत्रावर करण्यात आलेल्या दोन्ही सह्या खोट्या आहेत म्हणून. त्यांनी ते प्रकरण न्यायप्रविष्ट केलेलं आहे. आमचा फॉरेन्सिक अहवाल कोर्टामध्ये सुद्धा त्यांनी सादर केलेला आहे. आता ज्यावेळी कोर्ट आम्हाला साक्षीसाठी इन्व्हिटेशन देईल त्यावेळी आम्ही कोर्टात नक्कीच साक्षीला हजर राहू आणि आमचा जबाब आम्ही नक्कीच देऊ. सत्य शोधण्यासाठी आणि हक्क तुमचा मिळवून देण्यासाठी दृष्टी फॉरेन्सिक लॅब नक्कीच तुम्हाला मदत. तुमच्याकडे असेच शंकास्पद असलेली काही डॉक्युमेंट असेल तर आजच दृष्टी फॉरेन्सिक लॅबला व्हिजिट करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही case study कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.